प्रभाग क्रमांक चौदा ड मध्ये अपक्ष उमेदवार नाना पवार यांच्या प्रचाराला उत्स्फूर्त सुरुवात. नाशिक महानगरपालिका पंचवार्षिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक चौदा ड मधील अनुक्रमांक दहा असलेले अपक्ष उमेदवार नाना पवार यांच्या प्रचाराला उत्स्फूर्त सुरुवात झाली आहे. प्रचाराच्या शुभारंभानंतर संपूर्ण परिसरात निवडणुकीचे वातावरण तापले असून नागरिकांकडून सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे. गंजमाळा फुले मार्केट परिसरात नागरिकांचा मोठा प्रतिसाद पाहायला मिळतोय. तसेच बागवानपुरा, नानवली, प्रदन्या सोसायटी, प्रगती सोसायटी आदी भागांमध्ये नाना पवार यांनी घराघरात जाऊन मतदारांशी थेट संवाद साधत प्रचाराचा जोर वाढवलाय. प्रचारादरम्यान अनेक ठिकाणी महिलांनी औक्षण करून त्यांचं स्वागत केलं व शुभेच्छा दिल्या. यावेळी स्थानिक नागरिकांनी आपल्या विविध समस्या, प्रश्न, अपेक्षा नाना पवार यांच्यासमोर मांडल्या आहेत. सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न, मूलभूत नागरी सुविधा, स्वच्छता, पाणीपुरवठा, रस्ते, प्रभागाचा सर्वांगीण विकास हेच आपले प्रमुख ध्येय असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. कोणत्याही पक्षाच्या दबावाशिवाय थेट जनतेसाठी प्रामाणिकपणे काम करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. प्रचारादरम्यान नागरिकांमध्ये मोठा उत्साह दिसून येत असून नवे नेतृत्व, कार्यकर्ता, नाना पवार सर्वांसाठी हा संदेश प्रभावीपणे मतदारांपर्यंत पोहोचवत आहेत. अपक्ष उमेदवार नाना पवार यांच्या प्रचारामुळे प्रभाग क्रमांक चौदा ड मधील निवडणूक वातावरण अधिकच चैतन्यमय झालंय.
उपस्थित आहे सचिन भाऊ गायकवाड, त्यांचे सर्व सहकारी. आज या ठिकाणी आमची प्रचाराची रॅली परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून, अभिवादन करून या ठिकाणी सुरुवात होत आहे. परंतु जर का सांगायला गेलं तर हा प्रभाग हा दुबई वार्ड म्हणून ओळखला जातो आणि या दुबई वार्डामध्ये आमच्यासारखे गोरगरीब लोक प्रतिनिधित्व करायचा प्रयत्न करत आहे आणि या लोकांच्या पाठीमागं, आमच्यासारख्या उमेदवारांच्या पाठीमागं ही सर्व जनता आहे. तुम्ही बघतच असाल तर लोक स्वतःहून स्वस्फूर्तीने येऊन या ठिकाणी आम्हाला मदत करताय. सचिन भाऊ गायकवाड असतील, चव्हाण साहेब असतील, या ठिकाणी सर्व आमचे सहकारी आहेत आणि ते आज या ठिकाणी ते इथून सुरुवात झालेली आहे आणि ही रॅली आता इथून चौक मंडळी, शिवाजी चौक, जुने, मला सर्व लोकांना, सर्व रहिवाशांना एक आव्हान करायचं आहे काही धनशक्तीच्या विरोधातली लढाई आहे आणि या धनशक्तीचा पराजय करायचा असेल तर तुम्ही एक एक मत आमच्या आम्हाला द्या आणि आम्हाला इथून इथून प्रतिनिधित्व करायची ताकद द्या, अशी या ठिकाणी तुम्हाला विनंती करतो आणि माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.